नमस्कार, जय भवानी, जय शिवशक्ती. असं बोलतात की जोपर्यंत देवाचा बुलावा येत नाही तोपर्यंत आपण कुठेच जाऊ शकत नाही आणि हे अगदीच खरं आहे. तर खूप टाईमचा मी विचार करत होते आणि फायनली आज मी जाते वंदे भारतने कोपरगाव. इथे आपला शुक्रदेवांचं म्हणजे शुक्राचार्यांचं खूप सुंदर मंदिर आहे आणि मला खूप टाईमपासून तिथं जायचं होतं, कारण हे भारतातलं पहिलं वहिलं मंदिर आहे, स्वयंभू मंदिर. तर सगळ्यात पहिलं जसं ट्रेनमध्ये बसल्यानंतर वंदे भारतचा आपल्याला ब्रेकफास्ट म्हणजे आणि टी आलेला आहे. खूप छान ट्रॅव्हल करायचं जर असेल एकदम हॅसल फ्री, तर मी I suggest की तुम्ही वंदे भारतने प्रवास करा. पुणे to वंदे भारत कोपरगाव जाते. रोज सकाळी साडेसहाला बस निघते आणि I mean बस नाही, ट्रेन निघते आणि ती साडेनऊ ते पावणे दहाच्या आसपास कोपरगावला पोहोचते. आणि तुम्ही पाहू शकता एकदम हायजीन आहे ही ट्रेन. खूप छान ब्रेकफास्ट येतो आणि याच्यामध्ये आता जसं की चहा येऊन गेला, चहानंतर थोड्याच टाईमनंतर दौंड स्टेशन पास झाल्यानंतर आपला बे ब्रेकफास्ट आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की दौंडला इथे एक साडेसातपर्यंत म्हणजे बरोबर एका तासात ट्रेन ही पोहोचते. जर तुम्हाला दौंडला पण ट्रॅव्हल करायचं असेल तर एक तासामध्ये एकदम छान आणि एकदम स्पीडमध्ये तुम्हाला वंदे भारत पोहोचवते. आणि माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे वंदे भारतचा, त्यामुळे मी खूप एक्सायटेड होती, because याआधी मी कधीच ट्रेनने कुठेच प्रवास केलेला नाही आहे. मी एकटी जाते आज कोपरगावला. कोपरगाव स्टेशनला पोहोचून मी आत्ता इथून ऑटो घेतली. ऑटोला जवळपास तुमचे दीडशे रुपये जातील आणि वंदे भारतचं तिकीट मला माहिती नाही, कारण माझ्या दादाने बुक केलं होतं त्यामुळे. आणि आता आपण इथे पोहोचलेलो शुक्राचार्याच्या मंदिरांमध्ये. हे मंदिर पहा, बाहेरून खूप छान आहे. मेन गावात असल्यामुळे गावकरी पण इथे तुम्हाला बघायला मिळतील. आणि मी हे यासाठी बोलते कारण शुक्राचार्यांचं मंदिर अनेकांना वाटतं की डोंगरात वगैरे असेल, तर असं नाही आहे. हे प्रॉपर गावामध्येच आहे. गोदावरीचा इथे किनारा तुम्ही म्हणू शकता, गोदावरी नदीचा, तिथेच हे मंदिर आहे. तर आपण मंदिराच्या मध्ये एंटर होतो आहे. आपला अभिषेक आहे आज, त्यामुळे पूर्ण अभिषेकाची तयारी करून मी आतमध्ये जाते. इथे रिसीट करावी लागते. पाचशे एक रुपयाची रिसीट केली तर तुम्हाला बाहेर अभिषेक करायला मिळतो आणि एक हजार एकची पावती केली तर तुम्हाला आतमध्ये गाभाऱ्यामध्ये अभिषेक करायचा लाभ मिळतो. तर आपण पाचशे एक रुपयाची रिसीट करून मी बाहेरच केलं, कारण आतमधल्या अभिषेकला खूप लाईन होती, बाहेरचा अभिषेक लवकर नंबर येणार होता. सो मी कारण मंदिराच्या आसपास तुम्ही कुठेही अभिषेक केला तरी मला अशी मला असं वाटतं की ते देवापर्यंत पोहोचणारच आहे, कारण त्यांच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली भूमी आहे. तसंच देव शुक्राचार्य यांनी इथे तपसुद्धा केलेला आहे. देव ते राक्षसी देव त्यांना आपण म्हणू शकतो, पण ते तसं पाहायला गेलं तर ते देवांचे पण खूप छान गुरु होते, गुरुचार्य होते आणि त्याच याने मी त्यांना देव शुक्राचार्य बोलते. तर तुम्ही पाहू शकता इथे आतमध्ये खूप सुंदर पद्धतीने ते सगळ्या गोष्टी अरेंज करतात तुमच्या अभिषेकसाठी. हा आतमधला पूर्ण सभामंडप याला आपण बोलू शकतो. इथे तुम्ही पहा की या साईडला सुद्धा अभिषेकसाठी लोकं आहेत आणि इकडे पण. तर अभिषेक माझा झालेला आहे.
मी जसं तुम्हाला अभिषेकच्या तुम्हाला फीस सांगितली ती इथे आहे. त्यानंतर शुक्राचार्यांचं जे काही त्यांचा जीवन प्रवास आहे तो पण इथे त्यांनी चांगल्या पद्धतीने तुम्हाला दिलेला आहे माहिती फलकावरती. हे पूर्ण बाहेरचं सभामंडप जे मी इथे आतमध्ये बसली होती. आता आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये एंट्री करतो. आज शुक्रवार होता आणि देवाची खरंच माझ्यावर खूप छान नजर आहे की त्यांनी मला बोलावून घेतलं. एवढा सुंदर दिवशी माझा अभिषेक झाला, पूजा झाली, आता आरतीचा पण लाभ मला मिळाला. तर मी तुम्हाला दर्शन करवतं अगदी जवळून. तुम्ही पाहू शकता, मी मला जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी झूम करून देवाचं दर्शन करायचा प्रयत्न केला. एकंदरीतच अधिक खाली शिवलिंग आहे, वरती शुक्राचार्यसुद्धा आहेत. तर तुम्ही पाहू शकता, मला जेवढं पॉसिबल झालं तेवढं झूम करून मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर इथं दिवाळी होती, तर दिवाळीच्या या अनुषंगाने इथे आतमध्ये फलकावरती तुम्ही पाहू शकता सगळं न माहिती नमूद केली आहे. तसंच त्यांचा एक छोटासा काइंड ऑफ म्युझियम तुम्ही म्हणू शकता, छोटासा आहे. याच्यामध्ये सगळे तुम्हाला गोष्टी बघायला मिळतील. मला हा फोटो खूप जास्त आवडला शुक्राचार्यांचा, कारण आपण मोस्टली मूवीमध्ये ऑर सिरियलमध्येच शुक्राचार्यांचा रोल पाहत आलो आहे, पण असा समोर बघण्याचा योग मला खूप रेअर वाटतो की येतो. आणि माझ्या ताई आहेत, स्नेहल ताई, त्यांनी मला सजेस्ट केलं की तू या मंदिरात जावं आणि त्यामुळे त्यांच्या सांगण्यावरून मला हे मंदिराची माहिती मिळाली. मी आहे अहिल्यानगरची, पण मला खरंच माहीत नव्हतं की शुक्राचार्यांचं मंदिर आपल्या अहिल्यानगरच्या कोपरगावमध्ये. तर खूप लोकांना पण मे बी हे माहिती नसेल, त्यासाठी मी आजचा ब्लॉग बनवते आहे. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी परत निघालेली आहे पुण्याला. तर असा हा छोटासा मिनी ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर हा ही माहिती दुसऱ्यांना पण पोचवा. ज्या धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवशंभू.